हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खाटूश्याम बाबाचं दर्शन करून सकाळी निघलो, साडेतीन वाजले. जायला एक तास लागतो, तसं तर निघायला चारच वाजले तयारी करेपर्यंत, पण साडेतीनला सर्व आवरून गाडीची वाट बघत बसलो, पण काही ते कॅबवाल्याने धोका दिला वेळेवरच. त्यानंतर पायी चालत गेलो थोडं, पप्पा त्याच्यासमोर फौजी आणि मी नाही. त्यानंतर मग एक रिक्षा घेतली आणि आलो रिंगस जंक्शनला. इथून आम्हाला जायचं होतं मथुरा <coughs> आणि आम्ही पोहोचलो मग रिंगसला. तिथून आम्ही दिल्लीला पोहोचलो सकाळी साडेनऊ वाजता. इथून आमची दिल्लीसाठी ट्रेन होती. इथं बऱ्याच वेळ थांबलो, गाडी पण अर्धा तास लेट झाली. त्याच्यानंतर आलो दिल्लीमध्ये आम्ही आणि मग दिल्लीमध्ये आल्यानंतर तिथून आग्रा गेलो, सॉरी मथुरा गेलो. तिथं रूम वगैरे घेतली, आंघोळ वगैरे करून लगेच मंदिर बघायला गेलो. हे एक रा कृष्ण आणि राधाचं मंदिर होतं. साऊथ इंडियन थीम होती या मंदिराची, म्हणजे कॉपी केली होती, पण बऱ्यापैकी खूपच छान होतं. आणि तुम्ही बघू शकता इथं आलो, पहिले तर हेच मंदिर बघितलं, मग नंतर प्रेम मंदिर जा बघण्याचा प्लॅन होता. आई बघत आहे, म्हणते खांब किती उंच आहे आणि तो पितळचा होता, पण ते हवेमुळे कलर चालला गेला. आणि खरंच इकडं जर यायचा प्लॅन करत असाल या महिन्यात तर थंडीचे कपडे घेऊन या, खूप थंडी आहे. बघू शकता संध्याकाळचे साडेपाच वाजले आम्हाला इथं पोचता पोचता. आणि इथं या जे मंदिरात आहे ना वैदिक शिक म्हणजे आपलं <coughs> वैदिक शिक्षण दिलं जातं मुलांना. त्यानंतर ते बघून झालं, खूप उशीर झाला होता. प्रेम मंदिरमध्ये आलो आणि बघा किती भारी नजारा आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि गर्दी बघू शकता, भयानक गर्दी आहे. इथं आलो पहिले एंट्री गेटला. हे बघा इथं किती छान डेकोरेशन केलेलं होतं, गाई वगैरे. आणि इथं कालिया नागाचं थोडंसं बनवलं होतं, मी तुम्हाला जोडून पण दाखवते याचं. आणि लाइटिंग तर एवढी सुंदर केली होती ना की इथून निघायचं मनच होत नाही. मला असं वाटत होतं प्रेम मंदिर म्हणजे काय, पण बघितल्यानंतर खरंच वर्थ इथे येणं. येऊ शकता खरंच या फॅमिलीसोबत, पण थंडीमध्ये येताना थोडी काळजी घेऊन या. आमच्यासोबत बाळ होतं, माझी तब्येत बघू शकता आवाज किती बसला, आठ दिवस झाले येऊन पण आवाज काही जाग्यावर येत नाही आहे. आणि बाबू आणि त्याचे पप्पा बाबा इथं आमचं फोटो सेशन चालू आहे. आई फोटो काढत आहे, मी व्हिडिओ काढते. हे बघा कालिया नाग, त्याच्यावरती श्रीकृष्ण भगवान आहेत. आणि जसं घडलं होतं ना याच्यामध्ये तेच इथं दाखवलं. आणि ते जगद्गुरु धाम मागील आहे ना, ते पण सुंदर आहे ते बघा. आणि लोक बघू शकता मंदिराचा जे लाइटिंगचं हे आहे ना वेगवेगळ्या कलरमध्ये बदलतो. त्यानंतर इकडे आलो, इकडे पण नाव वगैरे ते आपल्या ग्रासने काढलेलं होतं.
आणि पब्लिक बघू शकता, एवढी पब्लिक असताना भांडण नाही, कोणाशी वाद नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता बघा हे प्रेम जवळून दाखवते तुम्हाला मंदिर. बघा हे हिरवा कलर झाला, आता निळा झाला. आणि आम्ही पप्पाला नाहीला तर एवढं आवडलं ना, खूप खुशनशीब आहे की माझ्या आई पप्पांना घेऊन जाऊ शकते मी. आणि माझे फौजी पण चांगले आहेत, असं काही वाईट त्याचे आईबाबा किंवा माझे आईबाबा असं काही बोलत नाहीत ते. त्यानंतर मी पण थोडंसं शूट घेतलं, म्हणलं चला थंडी खूप आहे, पण इथं आल्यानंतर असं त्याच्यातनीच आपण मग्न होऊन जातो, काही समजत नाही आपल्याला. इथं मी थोडीफार शॉपिंग सॉरी इथं थोडीफार मी शॉपिंग पण केली. आणि मंदिराचा आता कलर बघू शकता लाल झाला आहे, <coughs> बदलत राहतो. आणि इथं आईचे, पप्पाचे, फौजीचे सगळ्यांचे फोटो काढले मी. काही फौजींनी काढले, आमचे असे मिळून मिळून सर्वांनी फोटो काढले. आणि प्रत्येक लोक व्हिडिओ, फोटो याच्यासाठी हे धडपड करतात. त्याच्यानंतर इथं बघा आपलं जे गावठाणा म्हणतात किंवा गाईचं काय बोलतात हे मला माहिती नाही, पण ते पण इथं थीम त्यांनी बनवलेली आहे. पूर्ण गाई वगैरे, कृष्ण भगवान आहेत, त्यांच्यासोबतचे जे सवंगडी होते ते पण आहेत इथं. हे बघा ते गाई चरतानी वगैरे हे पण दाखवलेलं आहे त्यांनी. बरेच व्हिडिओ घेतले मी. आणि हे बघा मंदिर पाठ पाठीमागच्या साईडला आहे हे मंदिराच्या. त्यानंतर समोर आलो, इथं मस्त फाउंटन बनवलेला होता, बराच मोठा होता. आणि हा एरिया मला तरी वाटतं कमीत कमी शंभर एकरमध्ये असेल बाबा, खूप जास्त मोठा एरिया आहे. त्यानंतर फौजीचं बघा, इथं झाली फौजी चाल चालू, फास्टमध्ये चालतात, आम्हाला पळावं लागतं यांच्या मागं. समोर इथं लोक मन्नत मागत होते श्रीकृष्ण भगवानला. त्याच्यानंतर समोर उपहारगृह आहे. आणि महाभारतात जे झालं होतं महाभारत, त्यांचा इथं रथ ठेवलेला आहे बघा, कृष्ण आहेत आपले यांच्यासोबत. हे बघा हा त्यांचा रथ आहे, ते सारथी बनले होते, तो रथ इथं ठेवलेला आहे. आणि मंदिर बघू शकता अजून कलर चेंज झालाय. <coughs> आणि इकडच्या एरियामध्ये पूर्ण लोक मन्नत मागतात. आणि इथं बघा प्रेमाची रासलीला म्हणतात ना, त्याची थोडीफार थीम केलेली आहे, जवळून पण दाखवते, बघू शकता ते गोल गोल राऊंडमध्ये फिरत आहेत वेगवेगळ्या. <coughs> आणि तो उपहारगृहातनं तुम्ही काही खाऊ वगैरे शकता भूक लागली तर. खूप कलर चेंज होता, खूप वेगवेगळ्या प्रकारचं बनवेल आहे. आणि मला सर्वात जास्त प्रेम मंदिरच आवडलं. त्यानंतर ते बघा ते मठ किती छान आहे, इकडं गार्डन आहे, इथं आपली श्रीकृष्ण भगवान आहे, इथं त्यांच्या मित्रासोबत त्यांचं काहीतरी बोलणं चालू आहे ते पण दाखवलेलं आहे. मोर वगैरे हे पण इथं दिलेलं आहे. आणि पूर्ण झाडं ओरिजिनल आहेत बरं. बघा मंदिराचा कलर दोन्हीच्यामध्ये झालेला आहे आता.
त्यानंतर इकडं आलो आणि इकडं बघू शकता, ही जे हिरवळ दिसते ना पूर्ण ओरिजिनल आहे. फौजी तर स्पीडमध्ये चालूच आहे. ते गोवर्धन पर्वत आहे. <coughs> तुम्हाला जवळून पण दाखवते मी कसं आहे काय आहे ते. हे बघा, बनवलेलं आहे जसं तसं. कृष्ण भगवानने त्याला करंगळीवर उचललं होतं, त्याची थीम दिलेली आहे. पाणी पण भरपूर आहे आणि लोक बघू शकता, पब्लिक तर एवढी येतं ना की बस सांगू शकत नाही. पब्लिक खूप येते, पण भांडण वगैरे काही नाही. स्वच्छता तर एवढी आहे की शेगावनंतर मला जे प्रेम मंदिर आहे दुसऱ्या नंबरवर वाटलं. खूपच स्वच्छता आहे. जशी आपल्या महाराष्ट्रामध्ये शेगाव आहे ना, तशी स्वच्छता इथं आहे, फक्त मंदिरामध्ये बरं, <coughs> बाकी ठिकाणी नाही. आणि आवाज थोडा इग्नोर करा, घसा खूप बसला, आठ दिवस झाले. खूप हॉस्पिटलमध्ये गोळ्या वगैरे घेतल्या कारण बसत नाही. पण म्हटलं व्हिडिओ किती दिवस लांबवायचे, म्हणून मी एडिट करायला बसली. त्यानंतर इथं त्यांचं राधाकृष्णाचं थोडंसं हे दिलेलं आहे, मूर्त्या वगैरे ठेवलेलं आहे तिथं. त्यानंतर त्यांचे गुरु वगैरे ते पण आहेत सर्व एका लाईनमध्ये. तुम्ही आल्यानंतर खरंच सकाळी या, निवांत फिरणं होते. आम्ही रात्री आलो म्हणून आम्हाला घाईघाईमध्येच फिरायचं होतं, कारण की परत फौजींना ड्युटी आणि पप्पाला पण ड्युटी जायचं होतं. आमच्याकडे तेवढा टाईम नव्हता. हे बघा, यांचे सवंगडी वगैरे हे बसलेले होते. त्यानंतर आईचे फोटो काढले होते, ते तुम्हाला दाखवते. इकडं पण त्यांच्या राधाकृष्णाचं दोन तीन हे दिलेले आहेत मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि इथं मथुरामध्ये ना फोटो खूप छान भेटतात त्यांचे थ्री डी बनवून. मी एक आणलेलं आहे, एखाद्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघ तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, गवळणी वगैरे आणि कृष्ण त्यांच्यासोबत. खूप छान आहे वृंदावन, आपलं प्रेम मंदिर, तुम्ही नक्कीच बघा. <coughs> इथे त्यांचे गुरु वगैरे आहेत, आपले संत तुकडोजी महाराज पण आहेत तिथं. त्यानंतर इकडं समोर गेल्यानंतर आता हे थोडंसं लास्टचा एरिया आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यानंतर इकडं आलो, आता परत दाखवते तुम्हाला. इथं जे आहे ना हे समोरचं एंट्री गेट आहे. फौजी म्हणतात चला आता खूप उशीर झाला. त्यानंतर मंदिराचा कलर बघू शकता, प्रत्येक दोन तीन मिनिटाला चेंज होतो. आणि हे आता बाहेर जाण्याचा रस्ता आहे. चाललो आता, गर्दी पण बऱ्यापैकी कमी होते. आणि आता आरतीचा जे हे होता टाईम तो पण निघून गेला. त्यानंतर इथं राधाकृष्णासाठी झोका बनवलेला आहे आणि तो हलतो. तुम्हाला झूम करून दाखवते. हे मला सर्वात <coughs> हे मला सर्वात जास्त आवडलं. हे बघा, तुम्ही बघू शकता.
खूप छान बनवलेलं आहे. चला, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. याच्यानंतर पण तुम्हाला खूप चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. तिथून आलो रूमवर, सामान वगैरे घेतलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. चला मग, आजच्यासाठी एवढंच. ट्रेनमध्ये खूप भूक लागली होती. जेवण सकाळी नाश्ता केला होता, पण परत दुपारी दुपारी भेळ घेतली आणि नातवाचं बघा चालू आहे एन्जॉय करणं. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.